मान्यवर स्थानापन्न झाल्याशिवाय कुस्तीला प्रारंभ करू नका.
हो, पंचांना माझी विनंती राहील, थोडं खायचं पण चांगलं खायची ही परंपरा माननीय नामदार गिरीश भाऊनी केलेलं आहे. बावीस कुस्त्याचं मैदान आहे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आहे. पाहुणं बसल्या कुस्तीला प्रारंभ करा. आणि अपेक्षा पाटीलनं ताबा घेतलेला आहे.
आजच्या या आपल्या नमो कुस्ती टू झिरो देवाभाऊ केसरी या कुस्ती महाकुंभासाठी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके नेते ज्यांच्या माध्यमातून हे आयोजन झालेले आहे ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय गिरीश महाजन साहेब, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, खासदार.
जाधव सर.